नागपंचमीची पौराणिक कथा तुम्हाला माहीत आहे का? आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळाची नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला आणि ती लवकरच मेली. काही वेळानं नागिण तिथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही आणि पिल्लेही नाही. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतले. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला समजलं की त्याची एक बहीण परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या बाईने पाटावर नागिन व त्याची नऊ नागकुळं काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखविला आहे. नागाला लाया, दुर्वा वगैरे दाखविला आहेत. पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधानी पावली. चंदनात आनंदानं लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिणीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली की आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि तिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिणीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी निघून आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं, इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. तर मित्रांनो, तुम्हाला तर ही कथा समजली आहे. जर ही हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हालाही हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.